माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांना तात्काळ अटक करा सोलापुरात दिनांक एक मे रोजी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेश चे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती त्या सभेमध्ये माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी सोलापूरच्या मुस्लिम समाजाबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन भयंकर शब्दात मुस्लिम समाजावर टीका केली होती सोलापुरात कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न देवेंद्र कोटे यांनी केला आहे देवेंद्र कोटे यांनी मुस्लिम समाजाला दुखावण्याचा प्रयत्न केला आहे शहरातील दोन समाजात तेढ निर्माण करण्याच्या हेतूने देवेंद्र कोटे यांनी जाणून बुजून मुस्लिम समाजाला टार्गेट केला आहे त्यांच्या भासनाची सखोल चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करा असे म्हणून अल्पसंख्याक समाज विकास मंचच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी व पोलीस आयुक्त यांच्याकडे निवेदन देण्यात आले त्यावेळी समाज विकास मंचचे संस्थापक शेख प्रवीण चांदेकर जुबेर इरफान मैंदरगी अकबर सय्यद आदी उपस्थित होते नमस्कार मी साधिक शेख अल्पसंख्याक समाज विकास मंच संस्थापक अध्यक्ष आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी व तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे अल्पसंख्यक समाज विकास मंचाच्या वतीने एक निवेदन देण्यात आला त्या निवेदन मध्ये प्रमुख अशी होती की एक मे रोजी सोलापुरात उत्तर प्रदेशचे सीएम योगी आदित्यनाथ आले होते त्या सभेदरम्यान माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी सोलापूर शहरातील मुस्लिम समाज बांधवांच्या विरोधामध्ये अपशब्द अशा भयंकर पद्धतीने त्यांनी सांगितलेले आहे त्या पद्धतीने जे अपशब्द मी तर सांगू शकत नाही आम्ही आमच्या तक्रारीमध्ये साहेबांना ते सगळं दिलेलं आहे सोलापूर शहरातील जाणून बुजून दोन समाजामध्ये तेल निर्माण करण्याचा प्रयत्न माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी केलेला आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई करून अटक करा म्हणून आमची मागणी होती यापुढे अशाच पद्धतीने अल्पसं अल्पसंख्याक समाजावर होणारे अन्याय अत्याचार याचे विरोधात अल्पसंख्यक समाज विकास मंचच्या वतीने आमचा पाड पुरोठा सुरू राहणार आहे एवढं सांगू मी आपले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मैं चांस साहब मजावर अल्पसंख्यक समाज विकास मंच की जानिब से आज सोलापुर के जिला अधिकारी तथा कलेक्टर साहब को एक निवेदन देना ये हमारा पहला मकसद पहला फर्ज समझकर हमने यहाँ जमा होकर कलेक्टर साहब को एक निवेदन दिया है कि जो आज शोलापुर की फिजा को खराब करने के लिए वो हवा को बिगाड़ने के लिए ये हतात्माओं की नगरी को जलाने के लिए जो ज़हरीले सांप इस वक्त शोलापुर में अपना सर उठाए घूम रहे हैं, उनके सरों को कुचलने के लिए उन्हें उन पर कार्रवाई हो इस तालुक से आज ये निवेदन दिया गया है

कि देवेंद्र कोटे दो बार इतफाक से चैनल पे आ गए दो बार इतफाक से चैनल पे आ गए और ये पागल समझ रहे हैं कि चैनल उन्हीं का है करना शिकार करना शिकार शेरों ने क्या बंद कर दिया ये कुत्ते समझ रहे हैं कि जंगल उन्हीं का है तो इन कुत्तों को मैं समझाने जा रहा हूं कि अपनी औकात में रहे और बिसात में रहे इतना कहते हुए मैं अपनी रजा लेता हूं जय हिंद जय जेह महाराष्ट्र जय सविता आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अल्पसंख्याक समाज विकास मंच वतीने दोन दिवसापूर्वी भाजपाचे प्रचार सभेदरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ जी यांच्या सभेदरम्यान एक माजी नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी मुस्लिम समाजावर जाणून बुजून एक प्रसिद्धी मिळावी या हेतूने मुस्लिम समाजाला झरी टीका करत मुस्लिम समाजावर खूप म्हणजे खूप इतकं घाणेडी त्यांनी भाषा वापरली वापरलेली आहे त्यांना हे विसर पडलेलं आहे की याच मुस्लिम समाजाच्या माध्यमातून त्यांनी नगरसेवक हे पद त्यांना मिळालेलं आहे याच मुस्लिम समाजाच्या मदतीने ते नगरसेवक झालेले या, या सर्व या सर्व गोष्टींचे त्यांना विसर पडलेला आहे आज त्यांनी भाजपामध्ये जाऊन हिंदू मुस्लिम करत आहे हे अत्यंत चुकीचं आहे कारण त्यांचे जे घराण आहे विष्णू पंत तात्या कोटे हे अत्यंत सर्व धर्मीय लोकांना घेऊन चालणारे हे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांचे त्यांचे चिरंजीव महेश यांना कोटे देखील हे सर्व समाजातील लोकांना घेऊन चालणारे एक नेते असे असताना देखील देवेंद्र कोटे यांनी मुस्लिम समाजाला जाणून बोधून टारेट कर दुख लेख्यक समाज को अटक कर द्वारा जय हिंद जय भारत आज अल्पसंख्यक समाज विकास मंच के तरफ से जिला अधिकारी साहब को निवेदन दिया गया इसी तरह से सोलापुर पुलिस आयुक्त साहब तो को भी हम निवेदन देने जा रहे हैं जैसा कि आप सोलापुर में देख रहे हैं यहाँ पर जो लोग है जिनको सब में बड़ा मुद्दा है रोजगार का ये रोजगार के मुद्दे को छोड़कर जो भारतीय जनता पार्टी के तरफ से देवेंद्र कोटे ने जो कहा है इनको विकास वगैरह कुछ नहीं चाहिए सिर्फ हिंदू और मुस्लिम के नाम पर इन्होंने इलेक्शन लड़ना चाहते हैं तो सोलापुर की जनता इनको इनकी औकात दिखाएगी और आने वाले टाइम में जो हमारे हिंदू मुस्लिम भाई है सब एकता का प्रतीक देकर सोलापुर शहर में एक अच्छे विकास के तौर पर एक अच्छा उम्मीदवार निवड़ कर लाएंगे और ये जो हिंदू मुस्लिम करने वाले लोग हैं इनको इनकी जगह दिखाएंगे और जैसा कि शास्त्री नगर नई जिंदगी ये विभाग है ऐसा नहीं कि पूरे शोलापुर शहर के अंदर हर समाज के लोग रहते हैं तो इसी तरह से मुसलमान समाज को जो जिस अशब्द का इन्होंने वापर किया तो मुसलमान समाज में आने वाले टाइम में इनके नगर सेवक इलेक्शन में आमदार इलेक्शन में इनकी, इनकी जगह हम हमारे संविधानिक हाथ से हमारे और हम को हमारी ताकत दिखाएंगे इतना ही अगर अपनी जगह लेता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र